हलत नाही.
लाईट पाहिजे आपल्याला, क्वालिटी कशी भेटणार ब्लॉगला?
हा, डोळे बंद केले.
अच्छा, मी जस्ट एक संदर्भच बोलतात ना पूजा, संदर्भ काय चालू आहे ते.
काय फ्रेंड्स ना सांग, एक पैंजण हरवलंय.
बुग्गूच्या एका पायातलं पैंजण भेटत नव्हतं फ्रेंड्स, तर हा इकडे तू इकडे, तर ते पैंजण मम्माला माहिती आहे कुठे आहे. तर हा आम्ही पोलिसांना सांगितलंय की भाव्याच्या पायाचं पैंजण हरवलं, तुम्ही आणून द्या. तर पोलिसांनी ते मॉलमध्ये सापडले त्यांना, है ना. तू किती रुपये देणार आहे पैंजणचे? हा हा बुग्गू तिचा जो डब्बा आहे ज्याच्यामध्ये आपण पिगी बँक पैसे जमा करतो, बुग्गू तो डब्बा पोलिसांना देणार आहे, मग ते रिटर्न मध्ये तिचं पैंजण देतील, बरोबर? शोधल्याला हं? तू हा बोलली आहे ना? हा, मग आता पैंजण मम्माला सापडले, बरोबर? नाही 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 पोलिसांना सापडलंय ना? हा, मग मम्मा काय करत होती तिथे तुझं डोळे बंद करून? हा, जा तिथे उभी राहा, जा ना, मम्मा काहीतरी देतीये तुला. पूजा बोलो.
ये इथे, तुला पैंजण हवंय ना? पैंजण हवंय ना? ये, मी देते. ही बघ चड्डी इकडे आहे. दुनिया शोधून झाली ती चड्डी. केले का? केले का डोळे बंद?
अरे वा, अरे
हा भेटलं ना आता पैंजण? हा, पायातलं पैंजण भेटलं ना? मग thank you बोल मम्माला. भात जाऊ.
ए तोंडाने बोल thank you. मग कशी पोलिसांना कशी thank you बोलली, मग मम्माला पण thank you बोल.
Thank you बोल, तोंडाने बोल. नाही, तोंडाने बोल. दे, मी पायात घालते.
हा बोलली बोलली बोलली, परत बोल, परत बोल thank you, thank you बोल परत.
फ्रेंड्सना पण thank you बोल, त्यांनी पण शोधलं ना. तोंडाने बोल, तोंडाने बोल.
Thank you बोल, बोल असं thank you बोल. काय? हा फ्रेंड्स, thank you ऐकलं बुग्गूचा.
दे इथे आण. मग पुन्हा पोलीस घेऊन जातील ना बुग्गू. लवकर आण इकडे. शाळेला.
<laughs>
इकडे लवकर, इथे पायात घालू ये. Good morning, welcome to the new vlog. काय लावलं ना? लावलं ना? हे काय लावलं? कशाला काढू? काय नाही ना.
मग हवाच तर आहे तुझ्याकडे, पायातच तर आहे. हे पूजा, पोलिसांना फोन लाव, पोलिसांना.
पोलिसांना कशाला? चमचा दे माझा तो फक्त.
हा घरातला प्राईम हतियार आता सध्याचा.
मग कशाला काढायला सांगते तुम्हाला? घेऊ मी लात मारतेस तर पायात टाकलं ना मी तुझ्या. हवंय कशाला पायात येते, राहू दे पायामध्ये.
डोळे पुस बेटा, डोळे पुस ना. आपण फ्रेंड्सला दाखवूया तू रागात कसे डोळे पुसते. पुस डोळे, पुस. काय पार्सल आलंय?
मी मागवलंय. मी ते कट करायला घेतलेत ना, त्यातले येऊन येऊन खाते, पुन्हा मला उठून ते घ्यावे लागते. काय बोलते?
त्याच फ्रेंड्स घरी जेवणात बनलंय पुलाव व्हेज, बरोबर?
संकष्टी आहे.
दिसण्यावरून तर छान दिसतोय, टेस्ट बघायची आहे त्यांनी कसं बनवलंय ना.
जास्त वेळ हे नाही केलं, इझी वे मध्ये बनवलं. एकदम भाज्या सगळ्या घेतल्यात, कटबीट केल्यात, तर चांगल्या बॉईल वगैरे करून घेतल्यात आणि त्याला फोडणी टाकली कांदा टोमॅटोची आणि भात शिजवून त्याच्यात टाकला, झाला पुलाव. हा, जर बघायचं असेल तर मी नक्की पूजाच किचनच्या चॅनलवरती टाकेन रेसिपी.
पण रिक्वेस्ट असेल तर ओके.
हा,
आणि प्लस आपल्याला कालच्या ब्लॉगवरती पण रिक्वेस्ट आली की पूजा ताईच्या माहेरच्या गोष्टी शेअर करू शकते का?
आता किती वेळ आहे, एक दीड तास आम्ही माहेरच्याच गोष्टी करत होतो.
म्हणजे पूजाच्या दोन्ही सिस्टर्स, कझिन सिस्टर्स यांनी फोन केला होता आणि पूजा पूर्ण वेळ त्यांच्याशी
हा, मी पुलाव बोलत बोलतच केला ऍक्च्युली खूप वेळ. हा, जेव्हापासून स्टार्ट केलं तर एंड तो पूर्ण वेळ आमच्या माहेरच्या गप्पाच चालू होत्या आणि त्या गप्पा मारत मारतच माझा पुलाव झाला.
त्यांच्यासोबत हा हो
ऍक्च्युली माझ्या दोन्ही कझिन्स आहेत, त्यांना असं वाटत होतं की मी जेवण कधी बनवत नाही. ऍक्च्युली खरं आहे ती गोष्ट की माझ्या घरी मी जेवण कधी बनवत नव्हती आणि मी आता जेवण बनवते, त्या दोघी पण शॉक होत्या, तू खरं जेवण बनवते, असं सगळ्या गोष्टी होत्या. तर छोट्या लहानपणीच्या माझ्या गोष्टी, त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी, अशा काय काय आमच्या निघाल्या आणि जेव्हा पण आम्ही भेटतो तेव्हा या सगळ्या गोष्टी निघतातच. तर असं लवकरच लवकरच आम्ही सगळेजण भेटणार आहे माझ्या ताईच्या घरी, जी योगिता ताई आली होती तिच्या. बघू कधी भेटतोय, टाइम आहे बघू, लव सगळे एकत्र येणार, कारण सगळे असे दूर दूर राहायला आहेत. एक तर ताई तुम्हाला माहिती आहे अहमदाबादला राहायला आहे. एक वस जी योगिता ताई आहे ती ऍक्च्युली गावाला लांजाला राहते, ती कधीतरी येते इकडे आणि तिच्या दोन मुली इकडेच राहतात, मग ती त्यांना भेटायला वगैरे येते. मग तेव्हा असं ठरलंय की बघू जर भेटलाच टाइम तर भेटू.
हा पण आपल्याला रिक्वेस्ट अशी पण होती की तुझे मम्मी पप्पा, बहीण भाऊ यांच्याबद्दल.
म्हणजे माझे बहीण भाऊ, माझे मम्मी पप्पा ह्यांच्याबद्दल सांगण्यासारखं असं नाही आहे, कारण का मी जास्त बोलू पण नाही शकत.
क- कसं आहे की ते माझ्याशी बोलत नाहीत आणि आता गेले पाच वर्ष माझा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट तुटलाय आणि मला आता ज्या पाच सगळ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या आठवून मग पुन्हा ते सगळ्या, त्याच्यामुळे मी जास्त त्या गोष्टीचा विचार नाही करत. आणि आता कसं झालंय, मी माझ्या लाईफमध्ये आता चांगली मूव्ह ऑन झाली आहे आणि हा
पण त्यांची ऑफकोर्स आठवणीला सकाळ संध्याकाळ हमेशा असतेच.
येतेच ते, असं नाहीये की येत नाही करू, म्हणजे तसं
कारण की काही दुकानात घ्यायला गेलो किंवा काही मसाला किंवा काही निघलं तर पूजाचंही जसं माझी मम्मी अशी करायची, ही पद्धत माझी मम्मी म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये ती मेन्शन करतेच तिच्या मम्मी पप्पांना.
हा म्हणजे इनफॅक्ट मी हा म्हणजे असं आहे की जे पण मी थोडंफार शिकले ते माझ्या आई वडिलांकडूनच शिकले आणि जेवणाचं जे पण काही शिकले ते माझ्या आईकडूनच मी शिकले. भले मी तिकडे बनवत नसेल, पण जेव्हा आई बनवायची तिला हेल्प म्हणून मी करून द्यायची, म्हणजे कटिंग म्हणा किंवा जेवणाचं मच्छी बनवायची असेल तर वाटप त्याचं, आपलं नॉर्मल जे कांद्या खोबऱ्याचं वाटप असेल ते करून द्यायची. सो त्यात बेसिक गोष्टी मी करायची, असं प्रॉपर मी फोडणीच देऊन डाळ असं मम्मी घरी नसेल तर मग मी पिठी भात बनवायची, डाळ भात बनवायची, कधी जर जी मला जमेल ती भाजी बनवायची असं. तर जास्त मी असं किचनमध्ये टाइम नाही घालवला, कारण का माझा पूर्ण वेळ ऑलमोस्ट माझा जॉबमध्ये असायचा आणि जॉबमधून आल्यानंतर भावंडांबरोबर टाइमपास आणि मस्ती करण्यामध्ये. माझा छोटा भाऊ खूप मस्तीखोर होता, आमची कळ काढल्याशिवाय तो राहायचा नाही दोघींची, त्याच्यामुळे टाइम आमचा असाच निघून जायचा. आणि घरी तिकडे असल्यामुळे मी बाहेरची कामं, म्हणजे मी लहान होती तेव्हा मला मम्मी सांगायची पूजू जरा दुकानातून हे घेऊन ये. आणि जसा भाऊ माझा छोटा भाऊ जसा मोठा व्हायला लागला, तो छोटा झाला, तेव्हा मग मी त्याला म्हणाले जरा समीर आणून दे तिकडून, जर म्हणजे हे आणून दे, तर जरा ते हे आणून दे. मग असं ते त्या छोट्या मोठ्या त्या गमती जमतीमध्ये असं आमचं ते माझं माहेर होतं. आणि आता असं वाटतं की आता जे काही मी बनवलंय तसं मला वाटतं माझं माहेर इथे जवळच आहे, तर मला असं वाटतं की मी पण त्यांना द्यावं किंवा त्यांनी काय बनवलं तर ऑब्व्हियसली आईच्या हातची चव कोणीही विसरू शकत नाही आणि मी तरी नाही विसरू शकत. तर मला असं वाटतं की मलाही माझ्या आईच्या हातचं खायला हवं, तर नाही होत. तर मलाही वाटतं की मी आज बनवलंय तर माझ्या आईने माझ्या हातची चव चाखावी, तर असं काही होत नाही. मग त्या गोष्टी जराशा मिस करते मी.
पण किती भाऊ बहीण आहेत असं कमेंट होती, एक बहीण एक भाऊ सख्खे, आणि कझिन्स तर खूप सारे आहेत, कझिन्स तर खूप आहेत.
एक भाऊ एक बहीण. हा हा बापरे, खूप कझिन्स आहेत. हवं असेल ना, म्हणजे रिसेंटली माझ्या बहिणीचं लग्न झालं तर स्वातीताई तिने फोटो काढला होता, तो फोटो माझ्याकडे एक आहे. तर तो फोटो जो फॅमिलीचा आहे तो हवा असेल तर मी असा शेअर करेन, पण माहीत नाही आहे की नाही, कारण का म्हणजे तो जुन्या मोबाईलमध्ये होता.
हा जो तुझ्या बहिणीचं लग्न आलं
हम्म, ते पण जुन्या मोबाईलमध्ये होतं, मला आठवत नाही आहे. बॅकअप तर घेतला, पण बघू जर भेटला तर नक्की शेअर करेन, नाही भेटला तर I am so sorry.
आणि Puja ऍक्च्युली त्या दिवशी खूप अपसेट होती, बहिणीचं लग्न झालेलं तेव्हा, कारण की Puja ला तसं पाहिजे होतं की ती तिथे असली पाहिजे होती बहिणीसोबत, कारण की ती खूप रात्रभर Puja रडत होती. ऑफकोर्स तिला समजलेलंच की आज हळदी आहे, उद्या लग्न आहे वगैरे येते, आणि ती पूर्ण रात्र Puja नी रडत रडत रडत, मी समजवतोय भाव्या वगैरे आम्ही सगळे जवळ, पण ती मिस करत होती ऍक्च्युली की तिला तो वेळ हवा होता, कारण की तिला भाव तिच्या बहिणीचं सगळं लहानपणीचं Puja सांगत होती, आठवतंय असं तसं, आणि आज तिची हळद आहे आणि मी तिथे नाहीये. मी तर खूप <laughs> मी तर सगळ्या ब्लेम माझाच समजत होतो, because माझ्यामुळेच ती आता त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहे. मला खूप वाटत होतं, मी खूप सॉरी म्हटलं Puja ला, सॉरी सॉरी माफ कर, पण तिचं तसं नव्हतं, तिला बस तिथं असायला होतं. तिला त्या टायमिंगला आपलं लग्न केलं म्हणून हे ते सगळं ते सगळं बाजूला ठेवलेलं, तिने फक्त तिच्या बहिणीला खूप मिस करत होती.
हा, इनफॅक्ट माझ्या पूर्ण फॅमिलीला, म्हणजे जेव्हा स्वातीताई वगैरे सगळे लग्नाला जात होते तेव्हा असं एका क्षणी असं वाटलं की मी
हम्म. आणि ही कधीची बात आहे? हा, स्वातीताई परत जीजू सगळे जेव्हा घरी आलेले ते त्याच्यासाठीच आलेले.
हम्म डिसेंबर महिन्यात हम्म
हा, ते त्याच्यासाठीच आलेले की Puja च्या छोट्या बहिणीचं लग्न होतं. We wish her happy married life आणि खूप सारे best of luck to her. But wish कधी ना कधीतरी बोलणं होईल, भेटणं होईल.
कधीतरी नक्की होईल.
हम्म, मग आपण मस्तपैकी फिरायला जाऊ, पार्टी करू, मस्त एन्जॉय करू, काय काय काय. बट बघू आता ते सगळं कधी पॉसिबल होईल ते. आता मला आता मला म्हणजे मम्मी मम्मी तर तुझी चाकू नाही शकत, मी चाकू शकतो तू बनवलेलं. मला खूप भूक लागले आणि खूप वेळ हिच्या ताईंसोबत फोनवरती बोलत होती, मी येऊन डिस्टर्ब नाही केलं, मग मला भूक लागली. भेटेल मला?
म्हणजे
तर नो वरीज, येईल लवकरच time. We hope so, hope for good. आणि ती बोलतेय मूव ऑन झाल्याचं, बट मला माहिती ती किती मूव ऑन झाली आहे किती नाही ते. प्रत्येक ह्याच्यात कधी मिसळपाव खाल्ला, कधी काय खाल्लं, तर हमेशा मिसळपाव तर हमेशा खाताना सांगते माझी मम्मी खूप भारी बनवते मिसळ. काश मला पण कधीतरी भेटेल टेस्ट करायला. अरे बस होईल का आज वाढून?
झालं ना.
काय काय भाजी बरं याच्यामध्ये तू बोललीस? फ्लावर दिसते, कॅरेट दिसते,
फ्लावर, गाजर, गाजर, बीन्स, वाटाणे, बटाटा, फक्त शिमला मिरची नाही टाकली.
वाटाणे दिसतात. हम्म.
चमचा दे हर्ष, चमचा दे लवकर, चमचा दे.
काय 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 केलं
बेड बघ किती भिजलाय.
ऍक्च्युअल मध्ये बेटा? काय बेटा तू
का तुला काय सांगितलं, पाण्यापासून लांब राहायचं सांगितलंय ना, मग का घेतलंस तू ग्लास?
ग्लास
ग्लास.
बेटा ग्लास बोलली मम्मा, फंबल झालं थोडंसं.
तू गबस हर्ष यार, तू गबस.
तिला थोडं समजवलं पाहिजे.
तुझा एक ना खरं सांगते, तू ना खरं पागलगिरी आहेस तुझी.
तिला कसं समजणार तुला काय बोलायचं आहे?
तिला ओरडते आणि तिथे तू हे करतोयस.
अरे तिला समजलं नाही लास्ट म्हणजे काय, तर मग ती नेक्स्ट टाइम परत.
तू हे टाक फक्त, मग मी तुला बघते.
मला तर रोजच बघते तू
देऊ त्याला फटके, देऊ त्याला, देऊ फटके,
बेटा. मग तर मी मधी बिलकुल नाही येणार मम्मा, तुला काय करत असेल तर.
देव अजून.
बरं आता तुझं नाव सांगू, तू काय केलेलंस सांगू? मी सांगतो थांब. पूजा, पूजा हिनी आहे ना तेव्हा तिथं ना बेडवरती पैंजण, पैंजणचं सांगू काय केलंस पाण्यात?
काय केलं पैंजणचं?
दे आता फटके तू. आता मी नाही मध्ये येणार,
काय केलं पैंजणचं? काय केलंस? काय केलं?
आता मी नाही मध्ये येणार. काय केलं सांग. नाही कशाला का मा- माझी मी मार खाताना मजा येत होती. <laughs> बेटा पोलिसांना फोन करायचा, लाव फोन, बोल मम्मा मारते, सांग लवकर. डॅडाला मारते, तुला नाही मारलं अजून मम्माने. हा हे घे, हे घे, लावलाय फोन, बोल.
काय कालपासून त्याच फ्रॉक वरती आहेस, काही वाटत नाहीये आंघोळ करायचं, काय करायचं.
बरं हिनी काय केलेलं माहितीये पूजा, पैंजण आहे ना हिनी एका वाटीत ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आणि पैंजण धुत होती वाटीमध्ये. आणि पुढे काय केलं सांगू? सांगू मग सॉरी बोल मला लवकर, मला सॉरी बोल, मला सॉरी बोल लवकर. नको बोलू बेटा, जाऊ दे, तुझ्या पाठी अजून ताकद जाईल. मी बिर्याणी हे खाऊन घेतो पुलाव. हा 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 काय हसायला येते तुला? लय जोक बीक समजायला लागले तर. आई सो आपण let's taste this.
आणि अजून Ball bat काय?
चला फ्रेंड्स आपण टेस्ट करून बघू. मस्तपैकी घेऊ खूप सारी भाजी, भात, करपलेला कांदा आणि थोडासा कोशिंबीर.
अरे आमच्याकडे अडीच वाजताचा कोणता तरी मराठी पिक्चर होता, अडीच, पण अडीच वाजता नाही झाला आता.
हम्म
आणि संध्याकाळी नऊ पंधराचा शो आहे, तर नऊ वाजता आमचं पाणी येतं, मग तेव्हा तर आम्ही जाऊ. अरे हेच बोल यो
पटपट दुसऱ्या घासने रिकवर करू.
आव आवच्या पुढे नाव असतं, आव तसंच आहे. आम्ही एक तास माहितीये, एक तास फक्त असा कान लावून एक एक शब्द ऐकत.
अरे कमेंट वाचली होती, हर पाची बोटं तोंडात घालून खातो.
ती
I wish ती कमेंट अर्थवरूनच होती, कोणत्या दुसऱ्या प्लॅनेटवरून नसावी. असेल तर मग बरंच आहे की आपला ब्लॉग दुसऱ्या प्लॅनेटवरून पण बघितलं जातं.
ए कसा झालाय हर्ष? हर्ष हर्ष कशी झाली आहे?
हम्म? छान झाले हो.
पक्का चांगली झाली. ए मी जिंकली बघ, व्यवस्थित झालाय माझा व्हेज पुलाव.
बट ऐकला
आता ह्यांच्या समोर बोलू नकोस थोडी बेडी, आता ह्यांच्या समोर चांगलं बोल, आता ह्यांच्या समोर चांगलं.
नाही, त्याच्या त्याच्यात थोडी टेस्ट कमी आहे बस,
काय कसली
टेस्टच कमी आहे थोडीशी.
यार? ए चिटिंग हर्ष, तुला उद्यापासून जेवण नाही भेटणार.
हर्ष हर्ष योगिता, अरे स्वातीताई आहे.
त्यामुळे पाणी. तर फ्रेंड्स, पूजा ती रेसिपी चॅनलसाठी बनाना शिरा बनवून घेते. काल म्हणजे
बनाना शिरा ना, ऍक्च्युली शिरा बनवते, फक्त शिरामध्ये बनाना एग टाकते.
हा त्याची रेसिपी पूजाच्या कुकिंग चॅनलवरती नक्की पहा, अजूनपर्यंत बघितली नसेल. चला तर आपण बनवून घेऊ आणि कंटिन्यू करू. Count of three, one two.
Three.
बनवून झाला आहे शिरा आणि तो असा काही दिसतोय फ्रेंड्स. आणि हम्म वाव,
हा, पूजाच रेसिपीवरती मी शिऱ्याची रेसिपी टाकल्या, तर तुम्ही जाऊन नक्की बघा कसा बनवला तर आणि नक्की ट्राय करा, एकदम इझीमध्ये आहे.
आणि ट्राय करा.
दुसरी गोष्ट, मी आजच्या दिवसामध्ये दोन रेसिपी <laughs> बनवल्या, एक तर व्हेज पुलाव आणि दुसरा म्हणजे शिरा.
हा पण शेअर फक्त शिराच आहे.
हा, शेअर फक्त मी शिराच केलाय. एक सेकंद, एक सेकंद, मला पाणी पियाचं आहे,
आता रेसिपी नाही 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 रेसिपी नाही रेसिपी बनवायसाठी आपण फोन तर गॅसजवळ क्लोजअप शॉट वगैरे घ्यायला घेऊन तर जातोय, बट त्याच्यामुळे पूजा काय झालंय,
मोबाईल फार गरम झालाय.
खूप गरम झालाय फोन. ओके, कोणता पण फोन गरम होईल, बट नाही का क्लोजअप आणि जरा क्लिअरिटी अजून याला जवळ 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 तापला आहे फोन. तर ते जर तुम्ही पण असं काही करता, ट्राय करता, तर प्लीज जपून थोडंफार पण ओव्हर हिटिंग दिसू लागला की पाठी या.
धर धर, ती आता उठेल.
काय करायचंय?
झालं, उठवलं.
झोपली बाबा.
चार्जिंग लावा आणि टीव्हीचा रिमोट दे,
आणि
टीव्हीचा रिमोट दे. काय ऑर्डर केले गो?
नाही नाही
मी पण घाबरलो, म्हणतो दुपारी काय ऑर्डर केलंच नाही.
नाही नाही. मी तेच आता मी जस्ट आता बघितलं ना, आता युट्यूबवर तेच बघत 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 कुठून कसं यायचं सगळं बघत बघत आणि गाडी बघितली, पहिले तीच कन्फर्म केली की हाय की नाही,
ओके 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 अच्छा.
ओके.
नाही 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 thank
ते कन्फर्म केलं, मग असं वरती आलं. त्याशिवाय मी मध्ये एकदा येऊन गेलेलो, पण अं, मी मला भीती वाटली की येऊ की नको
हा
you.
येऊ करून.
अच्छा अच्छा.
दुपारची वेळ होती का, अडीच तीन वाजलेले, कारण की भावाला पण जायचं असं, त्यामुळे आता जरा भीती वाटते
हा हा हा
अच्छा, नाही तुमचं नाव?
बोलायला. Deepak Deepak Divekar.
Deepak. Nice to meet you Deepak.
thank you. कुठली?
झोपी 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 बस ना दीपक, दोन मिनिटं झाली.
ये ना, दोन मिनिटं ये ना.
नको नको ताई.
नाही, ये ना, अरे ये.
अरे काय थोडी किडनॅप थोडी करणार आहे तुला.
नाही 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 माहित हे चालू आहे ना माझं.
अच्छा, ऑर्डर ऑर्डर ऑर्डर.
हा, फर्स्ट टाइम असं कोणाच्या घरी आलो असं युट्यूबवर.
दर दरवाजा उघडाच ठेवतो पाहिजे तर, नको घाबरू बस.
नाही, तसं काय प्रश्न नाही.
झाले तसे थोडे चिडचिड करते, बाकी नाही.
काल तू गेलेली ना इन्फिनिटी मध्ये? कालच ना?
परवा
का परवा
परवा.
परवा
बॉल क्लाक आलेला हा.
काल आला. हा, बरोबर बरोबर.
झोपले होते आणि ही झोपले होती म्हणून ना मी थांब, मी तुला शिरा देते.
आता जस्ट रेसिपी चॅनल वरती बनवलाय.
मी जस्ट आता बनवलं.
हा ते सांग कसं झालंय खरंच ते.
हा, जेन्युइन रिझल्ट.
तास फ्रेंड्स, हा जेन्युअनली रिव्ह्यू बघा.
करतो करतो.
ओके, पूजाने शिरा कसा बनवलाय ते.
म्हणजे मी माझ्या रेसिपी चॅनल वरती टाकलाय. आज ऍक्च्युली संकष्टी आहे ना, सो म्हणून मी त्या निमित्ताने शिरा बनवला.
हा हा हा, बरोबर.
हिच्या लहानपणी ना, मी जेव्हा जॉबला जात होती ना, तेव्हा सकाळी मला इझी वे मध्ये हेच होतं बनवून द्यायला.
हा, हे बरोबर बरोबर.
सो मी म्हटलं ते शेअर करते म्हणून मी तसा बनवलं. तर सांग मला कसं झालंय.
फर्स्ट बाईट मीच आहे म्हणजे याच्यात.
हा हा नाही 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 आम्ही खाऊन झालं.
नाही नाही, मी झालीये, मी
अच्छा, खाऊन जा.
मी पण झालं टेस्ट करून.
झाली, हा झालाय, जस्ट वेगळं कोणीतरी आमच्यापैकी.
वेगळं, अच्छा हा.
सॉरी हा, तुला लेट होत असेल तर.
हम्म.
कसं आहे?
मस्त आहे.
खरं
खरं.
हा, तूप वगैरे टाकलं ना, एक नंबर झालं.
खरं चांगलं आलंय.
नाही नाही, चांगलं झालं, मस्त झालं.
काय
म्हणजे याचा अर्थ मला जेवण बनवता येतो.
प्रॉपर हे झालं. <laughs>
काही काही काय थोडं येतं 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 थोडंफार.
नाही, प्रॉपर वगैरे हे मेल्ट वगैरे झालेलं आहे सगळं. काजू
हम्म.
ओके.
बदाम पण टाकले वाटतं.
हा,
हो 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 लागतात ना ते.
दिसतंय, हा लागतं सगळं.
तिने केळ हे अं, काय बनाना बनाना
बनाना ऍक्च्युली कसं बनाना हेल्दी असतो ना,
हा बरोबर.
ते हिच्यासाठी
आणि ही जेव्हा लहान होती थोडी हेल्दी नव्हती, ती कमी होती.
हा हा.
म्हणजे तीन साडेतीन चार महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर प्रॉपर मी तिला हे सगळं द्यायला लागले. मग थोडा वजन व ओके
हा, वेट वगैरे वाच करतो. प्रॉपर क्रिकेट वगैरे जातो टर्फ वगैरे त्याच्यामध्ये. तर सध्या आता ते बंद आहे.
ओके हा,
इव्हेंट्स आहे जास्त करून
हा, इव्हेंट वगैरे चालू असतात पण कधी कधी लेट असतात.
म्हणजे असं
लेणं.
ओके.
म्हणजे आता पहिला.
अच्छा, मग त्यातून वेळ वेळ नाही म्हणून मग ऑर्डर वगैरे आरामात.
हा, असं करतो हा.
बेस्ट आहे. कशी झाल्या आता? लय लाज नाही साडी.
आणि आता तुला बाजू समोर बसलास म्हणून ते तुला क्लिअर दिसते, पण आता जर ती साडी असती ना तर इथे असा ते पडदा कसा लावल्यावरती अंधार होतो, सेम तसा अंधार होतो.
साडी असती ना. हा,
नो बोलाय
बघू नको बोललो अंकलला.
दे रिटर्न, दादाला रिटर्न दे.
नाही, राहू दे, राहू
हा
आमचा गल्ला पोलीसवाल्यांना द्यायचा होता.
द्यायचा होता ना.
हा तिचं पैंजण हरवलेलं ना.
तिकडे आमचं पैंजण हरवलं होतं ना, तर मग पोलीसवाल्यांनी शोधून दिला पैंजण, तर
अच्छा अच्छा हा.
हा, मग त्यासाठी.
पोलीसवाल्यांना आम्ही गिफ्ट देणार होतो.
ओके, टाक गल्ला टाक आपल्या.
सिरियसली ब्रो, काहीच गरज नव्हती. आपण बड्डे वड्डेला यायचं होतं तू तेव्हा
काय यार.
येईल येईल तेव्हा येईल येईल.
काहीतरी हे करायचं होतं.
हा.
Thank you so much इतका वेळ दिल्याबद्दल.
हा,
आणि काहीच घाबरायची गरज गरज नव्हती ना उगाच.
Thank you.
हॅलो करी करी लवकर, हॅलो करी.
Hello.
हा चल, bye bye, take care bro, bye.
Bye. Okay.
Bye, Safe गाडी चालवा.
Bye. हो हो.
हा, बुकुनी झोपेमध्ये फ्रेंड्स इथं चटईवरती चुचू करून टाकले तिने. तर आज चटई धुवायला जाणार आहे. मम्माकडून तिला ओरडा पण भेटणार आहे थोड्याच वेळात, की नाही ओरडणार आहे?
जाऊ दे, मी नाही ओरडणार, कारण का ती अजून खूप लहान आहे त्या गोष्टीसाठी तिला समजण्यासाठी. आपण तर शिकवतो तिला, पण ती समजत नाही. पण जाऊ दे, मी काय तिला त्याच्यासाठी ओरडणार नाही, त्याच्यासाठी तिला काही प्रेशराईज नाही करणार.
पॅरलल युनिव्हर्स मध्ये आल्यासारखा झाला, दुसरी व्हर्जन ऑफ पूजा. बुग्गूला मी आतमध्ये आंघोळ घातली, बाहेरून बघतो ही सायलेंट वरती का टीव्ही बघायला लागली बाई. तर हातात हे आणि कानात ब्लूटूथ. वाह पूजा वाह.